नमस्कार, मी भारती थोरात, अन्विका स्वादमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. थंडी आणि खारीक खोबऱ्याचे लाडू हे समीकरण ठरलेले आहे. तर आज आपण बनवणार आहोत खारीक खोबऱ्याचे लाडू. कोणत्याही प्रकारचा पाक बनवायचे टेन्शन नाही, गुळ वितळायचं नाही. अगदी सोप्या पद्धतीने अचूक प्रमाणात खमंग असे लाडू आज आपण बनवणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करू. आज आपण खारीक खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत, म्हणजे डिंकाचे लाडू. तुम्ही जे म्हणत असाल ते. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. अर्धा किलो खारीक, अर्धा किलो खोबरं हे छान उन्हात सुकवून द गिरणीतून दळून आणलेले आहे. त्याचप्रमाणे अर्धा किलो गहू घेतले, ते छान खमंग भाजून त्याची मिक्सरमध्ये जाडसर जाडसर पूड करून घेतलेली आहे. दोनशे ग्रॅम डिंक, अर्धा टीस्पून जायफळाची पूड, दोन टेबलस्पून खसखस, दोन टेबलस्पून मेथीदाणे, पंचवीस ग्रॅम काजू, पंचवीस ग्रॅम मनुके, पंचवीस ग्रॅम बदाम, अर्धा किलो गूळ, अर्धा किलो तेल. हे सर्व साहित्य आपल्याला खारीक खोबऱ्याचे लाडू म्हणजे डिंक लाडू करण्यासाठी लागणार आहे. आता आपण सुके जे पदार्थ आहे ते भाजून घेऊया आणि डिंक तळून घेऊया. या ठिकाणी आपण प्रथम खसखस भाजून घेऊया. खसखस ही मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस छान भाजून झालेली आहे. आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला मेथीदाणे थोडेसे नॉर्मल भाजून घ्यायचे आहे, नाहीतर ते जास्त कडू लागतील. या ठिकाणी आपण आता मेथीदाणे थोडेसे भाजून घेऊया. मेथीदाणे देखील आपण आपले छान भाजून झालेले आहे, ते एका प्लेटमध्ये काढूया. जे अर्धा लिटर तेल घेतलेले त्यातले थोडे तेल टाकून आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट छान क्रिस्पी असे तळून घ्यायचे आहेत. यामध्ये टाकले मी काजू. काजू छानपैकी आपल्याला क्रिस्पी असे तळून घ्यायचे आहेत. काजू, बदाम, मनुके हे आपण छान तळून घेणार आहोत. याच पद्धतीने आपल्याला बदाम बदाम देखील छान तळून घ्यायचे आहे. इथे बदाम देखील आपले छान तळून झालेले आहेत, ते प्लेटमध्ये काढूया. यानंतर मनुके देखील आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचे. मनुके जास्त तळा तळायचे नाही, थोडेसे हलकेसे फ्राय करून आपल्याला मनुके देखील काढून घ्यायचे आहेत. एका डिंक तळण्यासाठी आपल्याला तेल हे कडकडीत गरम पाहिजे. तेलामध्ये थोडासा डिंक टाकून बघायचा, तो लगेच वरती आला की समजायचे आपले तेल हे कडकडीत छान असे तापलेले आहे. डिंक टाकल्यानंतर थोडा वेळ गॅस फुल ठेवून नंतर कमी गॅसवर डिंक तळा, म्हणजे तो आतपर्यंत छान तळला जाईल.
इथे आपण आता डिंक तळून घेऊया. डिंक छान फुललेला आहे. आता तो एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. थोडा थोडा करून आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. यानंतर आपण काजू, बदाम, खसखस, त्याचप्रमाणे मेथीदाणे, डिंक हे सर्व आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेऊया. आपण जो डिंक तळलेला होता तो मिक्सरमधून बारीक केलेला आहे. काजू बदामची जाडसर पूड करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे मेथीदाणे आणि खसखस याची देखील बारीक पूड करून घेतलेली आहे. आता आपण लाडूचे मिश्रण तयार करायला चे मिश्रण तयार करण्यासाठी अशी खोलगट कटोरी किंवा पातेलं घ्यायचं, म्हणजे आपल्याला मिश्रण छान व्यवस्थित एकजीव करता येईल.
घेऊया.
यामध्ये प्रथम आपण टाकणार आहोत आता अर्धा किलो खोबरं आणि अर्धा किलो खारीक यांचे जे मिश्रण आहे ते आपल्याला प्रथम यामध्ये टाकायचे आहे. नंतर आपल्याला टाकायचं आहे यामध्ये खमंग भाजलेले जे गहू होते ते मिक्सरमध्ये आपण छान जाडसर असे बारीक केले आहे ते गहू, बारीक केलेले गहू यामध्ये टाकायचे आहे. गहू आणि खारीक खोबरं यांचे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे आहे. गहू आणि खारीक खोबरे यांचे मिश्रण छान एकजीव करून झालेले आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत किसलेला किंवा बारीक केलेला गूळ. यामध्ये आपल्याला टाकायचा आहे किसलेला बारीक केलेला गूळ. बघा, इथे कोणत्याही प्रकारचा आपण पाक केलेला नाही किंवा गूळ वितळून घेतलेला नाही, फक्त गूळ हा आपले आपण किसून घेतलेला आहे, तरी देखील आपले लाडू हे छान वळले जाणार आहेत आणि आपले लाडू असे छान सुंदर होणार आहे. यानंतर टाकणार आहोत जायफळची पूड. त्याचप्रमाणे यामध्ये टाकायचे आपल्याला मेथी दाणे आणि खसखस याची केलेली पूड. त्यानंतर मनुके, बारीक केलेला डिंक, हे सर्व आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे जाडसर वाटलेले ड्रायफ्रूट्स हे सर्व टाकून आपल्याला हे मिश्रण छान एकजीव करायचे आहे.
या पद्धतीने आपल्याला मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे आहे. गूळ पूर्णपणे किसून घेतल्यानंतर गूळ हा पूर्णपणे त्या मिश्रणामध्ये छान मिक्स होतो. इथे कोणत्याही प्रकारचा आपल्याला पाक करायची गरज नाही आणि झटपट हे लाडू आपले बांधून होते. किंवा हे जे मिश्रण केलेलं हे शेवटचा लाडू बांधेपर्यंत मिश्रण अजिबात कोरडे देखील होत नाही. या पद्धतीने लाडू गूळ टाकला तर अजिबात मिश्रणाला कोरडेपणा बिलकुलही येत नाही. शेवटचा लाडू सुद्धा अगदी व्यवस्थित बांधला जातो. हे आपले सर्व मिश्रण एकजीव करून तयार आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे गरम केलेले तेल जे आहे. यामध्ये आपल्याला तेल टाकायचे, तेल जेवढे पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपण टाकायचे आहे. इथे अर्धा लिटर तेल घेतलेले, त्यातले मी थोडे तेल टाकलेले आहे, बाकीचे तेल मी तसेच ठेवले, लागले तर मी परत टाकणार आहे. तसे मी तुम्हाला सांगेलच की किती तेल या ठिकाणी मी वापरलेले आहे. आणि आता हे तेल टाकल्यानंतर हे मिश्रण छान आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. गव्हाचं पीठ टाकल्यामुळे आपल्याला अर्धा लिटर तेल हे इथे या ठिकाणी लागेलच. मिश्रण छान एकजीव करून आता आपण लाडू बांधायला सर्व मिश्रण एकजीव झालेले आहे. आता आपण याचे लाडू बांधायला घेऊ. या पद्धतीने आपल्याला छान याचे हे, हे बघा लाडू एकदम मस्त सॉफ्ट असे वळत आहे. पाक न करता आपला लाडू एकदम छान आणि सुंदर तयार होतो. हे बघा इथे एकदम गोलाकार असा आपला लाडू इथे तयार झालेला आहे. अशा प्रकारे सर्व लाडू आपण असेच बांधून घेऊया. तुम्हाला वाटत असेल की तेल या ठिकाणी दिसते, पण यामध्ये आपण गव्हाचे पीठ टाकल्यामुळे गव्हाचे पीठ तेल पूर्ण शोषून घेते, त्यामुळे हे लाडू नंतर पूर्णपणे छान कोरडे होतात. अगदी शेवटचा लाडू होईपर्यंत आपल्यास लाडू वळण्यास काहीही त्रास झालेला नाही. एकदम व्यवस्थितपणे आपले लाडू वळले गेले. कोणत्याही प्रकारचा गुळाचा पाक किंवा गूळ वितळून न घेता अगदी सहजपणे आपण गूळ किसून घालून अगदी सहजपणे आपण हे छान असे व्यवस्थित लाडू केलेले आहेत. इथे आपले सर्व लाडू इथे आता बांधून होतील. या पद्धतीने आपले लाडू इथे छान रेडी झालेला आहे.
इथे आपले सर्व लाडू बांधून तयार आहेत. खारीक खोबऱ्याचे व डिंकाचे पौष्टिक असे लाडू आपले इथे तयार झाले आहेत. मी तुम्हाला बोलले होते ते अर्धा लिटर तेलामध्ये आपले पाऊण लिटर तेल हे उरलेले आहे. अशाच तुमच्या आवडीच्या खमंग व चटकदार रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.